नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बेसिक लेक्चरमध्ये आपण बऱ्यापैकी चार्ट पॅटर्न्स बघितलेले होते. त्याचबरोबर आपण ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन या दोन कन्सेप्ट सुद्धा बघितल्या होत्या. आता ऍडव्हान्स मध्ये आपण चार्टला बघून टार्गेट कसं सेट करायचं, अप्रॉक्सिमेट टार्गेट कसं सेट करायचं हे आपण बघणार आहोत. मी डायरेक्ट एक एक्झाम्पल करूनच दाखवते तुम्हाला, जेणेकरून जास्त तुम्हाला समजेल. हा निफ्टीचा चार्ट आहे. याच्यामध्ये हा आजचा एक सपोर्ट झोन आहे. जर मार्केट उद्या या सपोर्ट झोनच्या वरती स्टेबल राहिलं तर इथून स्टॉक वरती जाऊ शकतो, आणि जर मार्केटने हा सपोर्ट झोन तोडला तर मार्केट डायरेक्ट पंधरा हजार नऊशे किंवा जी सायकोलॉजिकल लेवल आहे सोळा हजार तिथपर्यंत मार्केट येऊ शकतं. ओके, साधारण मी जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीक मध्ये कॉपर मध्ये एक ट्रेड केला होता. Copper futures. आता हे बघा, या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, B S E, N Y S E, N S E वगैरे. तर इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वरती जवळजवळ आपल्याला बत्तीस देशांचे चार्ट्स पाहता येतात. तर ते हे जे आहेत B S E, N Y S E, M C X वगैरे हे सगळे अदर कंट्रीज आहेत, त्यांचे पण एक्सचेंजर्स इथे लिस्टेड आहेत किंवा त्याचे पण चार्ट्स आपल्याला इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वर बघता येतात. तर आता या ठिकाणी आपल्याला आपल्या कमोडिटीचा चार्ट कसा बघता येईल, तर इकडे एक्सचेंजर्सचं नाव लिहिलेलं आहे. एमसीएक्स हे इंडियन कमोडिटी एक्सचेंज आहे. याच्यावरती सगळ्या commodities like gold, silver, copper, aluminium, nickel वगैरे सगळं याच्यावरती ट्रेड होतं. बीएसई आणि एनएसई वर फक्त इक्विटी आणि डेरिव्हेटिव्ह मार्केट ट्रेड होताना आपल्याला दिसतं. आता कॉपर फ्युचर्स वरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला कॉपरचा चार्ट बघायला मिळतोय. कॉपर मध्ये फेब्रुवारी किंवा जानेवारी फर्स्ट किंवा लास्ट वीक, एक मिनिट.
हा, या ठिकाणी आहे. हा डबल बॉटम चा चार्ट पॅटर्न तयार झाला होता, याच्यावरती मी ट्रेड केलं होतं. आता याचं टार्गेट मी कसं डिसाईड केलं, आणि पहिली गोष्ट मी माझ्या ले पॉकेटमध्ये कायम दहा ते पंधरा लेवल्स अशा ठेवते की ज्याच्यावरती माझं कंटिन्युअसली वॉच असतं. ओके, आता हे मला कसं कळतं, तर इकडे एक बेल आयकन आहे, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर इकडे जर समजा तुमचा तुमची एक लेवल असेल, साधारण आठशे रुपयाची एक लेवल असेल कॉपरमध्ये, तर आठशे रुपये इकडे आपण टाकणार, म्हणजे moves about above eight hundred. म्हणजे जर हा चार्ट आठशे एक रुपयाला जरी गेला तरी सुद्धा आपल्या फोनवरती नोटिफिकेशन येणार की हा हा कॉपर फ्युचरचा चार्ट आठशे रुपयाच्या वरती ट्रेड व्हायला सुरुवात झालेली आहे. किंवा जर समजा तुम तुमचं डाऊन साईड टार्गेट असेल आणि जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की हा कॉपर जो आहे तो सहाशेच्या खाली आल्यानंतर मी ट्रेड करेल, तर इकडे सिक्स हंड्रेड जर तुम्ही बेल नोटिफिकेशन लावून ठेवलं तर जेव्हा तो चार्ट सहाशेच्या खाली येईल त्यावेळेस आपोआप तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आता आपल्या लेवल्स काढून ठेवायच्या, अलर्ट सेट करून ठेवायचे. ज्यावेळेस तुमचा अलर्ट तुम्हाला अलर्ट करेल त्यावेळेस तुम्हाला फक्त इकडे यायचंय, काय सिनारिओ तयार होतोय बाईंगचा, सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या लेवलचा इकडे अलर्ट लावून ठेवायचा. सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला आल्यानंतर तुम्ही चेक करायचं, सपोर्ट सपोर्टचं काम करणार आहे की सपोर्ट तुटण्याचं काम करणार आहे. जर तुम्हाला तसा बाईंगचा सिनारिओ वाटत असेल तर बाईंग साईडचा ट्रेड प्लेस करू शकता, सेलिंगचा सिनारिओ वाटत असेल तर सेल साईडचा ट्रेड प्लेस करू शकता. ओके, आणि इथे अजून दिलेलं आहे मोबाईल पॉपअप नोटिफिकेशन आहे की ईमेलचं नोटिफिकेशन पाहिजे, वेबसाईटचं नोटिफिकेशन, हे सगळं तुम्हाला तुमच्या हिशोबाने मॅन्युप्युलेट करायचं आहे आणि अलर्ट लावून ठेवायचे आहेत. म्हणजे मी ज्यावेळेस ट्रेड करते त्यावेळेस असं नाहीये की मी तो चार्ट बघतच बसलेली असते. जेव्हा मला नोटिफिकेशन येतं त्यावेळेस मी तो चार्ट जस्ट ओपन करून बघते, मला असं वाटलं की त्याच्यावरती ट्रेड घ्यायला पाहिजे तर ट्रेड घेऊन टाकते, नसेल वाटत तर मी सोडून देते. आता या ठिकाणी डबल बॉटम तयार झाला आहे, हा फर्स्ट बॉटम आहे आणि हा सेकंड बॉटम. एरियावरती बघितल्यानंतर पण हा फर्स्ट बॉटम, हा सेकंड बॉटम. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, सर्वात पहिल्यांदा आपण नेकलाईन ड्रॉ करून घेणार. हे जे दोन कॅन्डल आहेत छोट्या, त्यांच्या मी शॅडोने जॉईन केलेला आहे हाय टू हाय. ओके, आता ह्याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला एक आयकन दिसतंय, ह्याच्यावरती आपण प्रेस केल्यानंतर प्राइस रेंज सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर प्राइस रेंज सिलेक्ट केल्यानंतर याच्यावरती जाऊन प्राइस रेंज सिलेक्ट करायची आणि ही जी हाईट आहे, डेप्थ जी आहे त्याची हाईट मेजर करायची. राईट क्लिक केल्यानंतर इकडे क्लोनिंगचा ऑप्शन आहे. हा क्लोनचा ऑप्शन सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आपल्याला दिसतोय, बरोबर. या ठिकाणी ही जी क्लोन केलेली जी प्राइस रेंज आहे ही इकडे लावून द्यायची, म्हणजे आपलं येणारं टार्गेट हे आपल्याला इकडे मिळेल. हे आपलं टार्गेट इकडे अचीव होताना आपल्याला दिसतंय. ओके, ह्याच्यामध्ये आपण काय केलं, फक्त एक नेकलाईन ड्रॉ केली आणि जी पण ही डेप्थ होती ती डेप्थ आपण प्राइस रेंजने मेजर केली आणि जिथे ब्रेकआउट झालाय तिथे फक्त ही डेप्थ आपण लावून ठेवली. फक्त त्याला क्लोन केलं. ही सिक्स पॉईंट सेव्हन नाईन रुपीजची रेंज आहे ती आपण वरच्या साईडला लावली. ही त्या-, त्याला थोडंसं आपण ऍडजस्ट करणार. आता ऍडजस्ट कसं करायचं, तर एक तर तुम्ही एरियावरून ऍडजस्ट करू शकता, जिथे मेजर रेझिस्टन्स असेल त्या ठिकाणी या लेवलला नेऊन ठेवायचं. थोडंफार ऍडजस्ट करावं लागेल आपल्याला, जास्त करावं लागत नाही. जर समजा आता इकडे तुम्हाला एखादा छानसा पॅटर्न मिळाला, लाईक इथे, अ, डबल बॉटम आपल्याला मिळालेला आहे, पण इकडे या ठिकाणी जर मेजर रेझिस्टन्स असेल, सेवन फॉर्टी टू चा जर मेजर रेझिस्टन्स असेल तर या ठिकाणी तुम्ही सेवन फॉर्टी फाईव्ह चे टार्गेट नाही सेट करू शकत, तुम्हाला ते रिड्यूस करून सेवन फॉर्टी टू ला आणावं लागेल. याचं कारण काय, जर मेजर रेझिस्टन्स असेल तर तिकडे ऑलरेडी सेलर्स बसलेले असणार. ओके, तर एक तर तुम्ही पहिली गोष्ट इथे आल्यानंतर वाट बघू शकता की सेल, जो रेझिस्टन्स आहे तो ऍक्टिव्हेटेड आहे, म्हणजे तिकडे सेलर्स ऍक्टिव्हेटेड आहेत, सेलिंगची सिनारिओ बनतोय किंवा बाईंगचा सिनारिओ बनतोय, हे सगळं तुम्ही कॅल्क्युलेट करून मग त्या ठिकाणी ट्रेड प्लेस करू शकता. पण चार्ट पॅटर्न वरती ज्यावेळेस या छोट्या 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 कॅन्डल्सचं अक्युमुलेशन होतं त्यावेळेस आपल्याला मोस्ट ऑफ the times या पद्धतीने टार्गेट काढता येतात. ओके, पण सपोर्ट आणि रेझिस्टन्स लक्षात घेऊनच आपण या पद्धतीने टार्गेट सेट करणार आहोत. I hope हे समजलं असेल. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळे जे चार्ट पॅटर्न आहेत त्यांचे टार्गेट्स आपण डिसाईड करणार आहोत. आता आपण नोट्स कडे वळूया.
आता हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट खालच्या दिशेला, सॉरी ब्रेकडाऊन खालच्या दिशेला होणार. हा फर्स्ट शोल्डर हेड आणि हा सेकंड शोल्डर. आता हेडची जी हाईट आहे ती हाईट आपल्याला ब्रेकडाऊनला लावायची या ठिकाणी. जे तुमचं खाली टार्गेट असेल त्याच्या आसपास कोणता मेजर सपोर्ट आहे का ते बघायचं, त्याच्या अकॉर्डिंग ही टार्गेटची लाईन सेट करायची. आता इकडे हा येस बँकचा चार्ट आहे. हा फर्स्ट हेड, हा first shoulder, then head and then second shoulder. आता जी हेडची हाईट होती ती आपण क्लोन केली आणि खाली डिसाईड केली. तर याच्या अंदाजाने या ठिकाणी एक सपोर्ट आहे, इथपर्यंत आपण टार्गेट कॅल्क्युलेट केलेलं आहे आणि ते अचीव्ह सुद्धा झालेलं आहे. आता ज्यावेळेस आपण या मेथडने टार्गेट सेट करतो त्यावेळेस आपल्याला मोठमोठे टार्गेट्स मिळतात आणि आपल्याला पॉइंट्स मिळणारे ते पण जास्त असतात. त्याच्यानंतर या ठिकाणी एक आहे, हा फर्स्ट शोल्डर, हा हेड आणि हा सेकंड शोल्डर. हिंदुस्तान युनिलिव्हरचा चार्ट आहे. हेडची हाईट कॅल्क्युलेट केली आणि या ठिकाणी आपण लावलेली आहे ब्रेकडाऊनला आणि इकडे आपलं टार्गेट अचीव्ह झालेलं आहे. हे जे चार्ट पॅटर्न्स आहेत त्याचं हे टार्गेट डिसाईड करण्याची जी मेथड आहे ही बेस्ट आहे जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल तर. इंट्राडे मध्ये पण असतात, पण इंट्राडे डे मध्ये जे पॉइंट्स असतात ते मिळणारे पॉइंट्स कमी असतात. जर हीच मेथड तुम्ही स्विंग ट्रेडिंग वरती वगैरे करत असाल तर एका आठवड्यात मिळणारा तुमचा प्रॉफिट जबरदस्त असेल. आणि दुसरी गोष्ट काय आहे, जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल नीट तर ज्या ज्या वेळी चार्ट पॅटर्न्स असतात त्या त्यावेळी एका सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या झोन मध्ये ऍज गुड ऍज आपला चार्ट हा कन्सोलिडेट होत असतो. एकच मिनिट, आपण व्हाईट बोर्ड वरती समजून घेऊया. साइडवेज मार्केट म्हणजे काय, दोन प्राइस मध्ये मार्केट असं फिरत असतं. आणि चार्ट म्हणजे काय, तसंच आहे सेम, फक्त दोन ट्रेंड लाईन मध्ये हा चार्ट फिरत असतो. जर हा ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झाला वरच्या दिशेला तर चार्ट वरती धावणार, ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन झाला तर चार्ट खाली धावणार. तर मोस्ट ऑफ the times मी असं पण म्हणते, चार्ट पॅटर्नला चार्ट पॅटर्न न म्हणता ट्रायंग्युलर शेप मध्ये स्टॉक कन्सोलिडेट होतोय किंवा फ्लॅग अँड पोल पॅटर्न मध्ये स्टॉक कन्सोलिडेट होतोय. ओके, तर आता बघूया आपण पुढचे टार्गेट्स कसे बघायचे.
हा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आहे. हा लेफ्ट शोल्डर, हा हेड आणि हा राईट शोल्डर. आता ह्याची जी हाईट आहे, हेडची जी हाईट आहे त्याला आपण क्लोन करणार आणि ही हाईट वरती लावणार आणि इथे आपलं टार्गेट डिसाईड होणार. इकडे पण बघा, हा फर्स्ट शोल्डर, हा हेड आणि हा सेकंड शोल्डर. जी हेडची हाईट आहे ती आपण वरती लावली. या ठिकाणी आपल्याला टार्गेट अचीव्ह होताना दिसतंय. तर आता हे जे टार्गेट आहे ते तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स सोबत कम्पेअर करून बघायचं आहे. या टार्गेट जवळ जर मेजर रेजिस्टन्स असेल तर तुम्हाला इथे ती लाईन सेट करायची आहे. जर समजा तुमचा मेजर रेजिस्टन्स या ठिकाणी असेल आणि तुम्ही जर टार्गेट इथलं लावत असाल तर हा स्टॉक इथपर्यंत जाणार नाही, तो इथे येऊन थांबणार, कारण की इथे रेजिस्टन्स आहे. हेड अँड शोल्डरचं जेव्हा चार्ट पॅटर्न वरून आपण टार्गेट डिसाईड करतो त्यावेळेस मेजर रेजिस्टन्स आपल्याला कन्सिडर करायचा आहे, मेजर सपोर्ट आपल्याला कन्सिडर करायचा आहे. जर सपोर्ट आणि रेजिस्टन्स टार्गेटच्या मध्ये येत असेल तर तुम्हाला तुमचं टार्गेट रिड्यूस करून ते सपोर्ट किंवा रेजिस्टन्सच्या लाईन वरती आणून सोडलं पाहिजे. आता या ठिकाणी बघा, हा लेफ्ट शोल्डर, हा हेड आणि हा राईट शोल्डर. आता ही हेडची हाईट आहे, ही आपण क्लोन करून या ठिकाणी लावली, या ठिकाणी आपलं टार्गेट हिट झालं. त्याच्यानंतर डबल टॉप डबल बॉटम, ही नेकलाईन आहे, हा फर्स्ट टॉप आहे, हा सेकंड टॉप आहे. ह्याच्यामध्ये दोन नेकलाईन मध्ये जेवढं अंतर असतं ते तुम्ही खाली लावणार ब्रेकडाऊनला. ओके, ब्रेक डाऊनला, आणि या ठिकाणी टार्गेट तुमचं अचीव होणार. किंवा तुम्ही हे जे आहे हे पण ही जी डेप्थ आहे हे जर दोन्ही सेम असतील तर या ठिकाणी ही डेप्थ घेऊन सुद्धा ही डेप्थ खाली लावू शकता आणि इथे तुमचं टार्गेट अचीव होईल. इकडे बघा, हा फर्स्ट बॉटम, हा सेकंड बॉटम, ही डेप्थ घेतली आपण, हीच डेप्थ वरती लावली तर हे फर्स्ट टार्गेट तुमचं अचीव होणार इकडे. आता सेकंड टार्गेट ह्याचं काय असेल, ही जी डेप्थ आहे हीच डेप्थ तुम्ही वरती लावायची, हे तुमचं सेकंड टार्गेट असेल. ओके ओके हा आहे ट्रिपल टॉप, इकडे फर्स्ट टॉप आहे, त्याच्यानंतर हा सेकंड टॉप आहे आणि हा आहे थर्ड टॉप. आता फायनली या स्टॉकने हे ब्रेक केलेलं आहे आणि इथून हा खाली धावायला बघत आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, ही जी डी आहे ही तुमची फर्स्ट टार्गेट झालं आणि सेकंड टार्गेट टू डी, म्हणजे हेच डी तुम्ही या ब्रेकडाऊन वर लावलं तर मग इकडे तुमचं सेकंड टार्गेट तुम्हाला अचीव्ह होताना दिसेल. त्याच्यानंतर कप विथ हँडल हा सर्वात मोठं टार्गेट देणारा पॅटर्न आहे. याचं टार्गेट मिनिमम थ्री टाइम्स आणि मॅक्झिमम फाईव्ह टाइम्स आहे. तर आता ह्याच्यामध्ये टार्गेट कसं डिसाईड करायचं, इकडे हँडल आहे, ओके, इकडे हँडल आहे आणि या ठिकाणी हा कप आहे. कपची जेवढी डेप्थ आहे म्हणजे हा पॉइंट आणि हा पॉइंट याच्यातून एक सरळ लाईन ड्रॉ जर केली आणि ही जी तुम्हाला डेप्थ मिळते ही डेप्थ तुम्ही थ्री टाइम्स म्हणजे याच लेवल पासून पुढे गेल्यानंतर जेव्हा या लेवलचा ब्रेकआउट होईल किंवा या लेवलचा ब्रेकआउट होईल त्यावेळेस इकडे एकदा, दोनदा, तीनदा, मिनिमम थ्री टाइम्स तुम्हाला हे टार्गेट देतं या डेप्थ एवढं. जर स्टॉक आणखीन स्ट्रॉंग असेल तर फाईव्ह टाइम पर्यंत सुद्धा हा स्टॉक आपल्याला टार्गेट देऊ शकतो. आता या ठिकाणी बघा, ही जी कपची जी डेप्थ आहे ती तुम्ही इकडे ब्रेकआउटला लावली, इकडे फर्स्ट टार्गेट अचीव्ह झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच करायचंय, ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवायचा आपला. हे सेकंड टार्गेट इथपर्यंत अचीव्ह झालं आणि इथून पुढे तुमचं थर्ड टार्गेट पण अचीव्ह झालेलं आहे. फ्लॅग अँड पोल पॅटर्न आहे. फ्लॅग अँड पोल मध्ये खाली पोल असतो, इकडे खाली पोल असतो आणि वरती फ्लॅग असतो. ओके, बेरिश असेल तर वरती पोल असतो आणि खाली फ्लॅग असतो. आता ह्याच्यामध्ये हे कन्सॉलिडेशन मोड मध्ये आहे. हा काय आहे, as good as sideways channel आहे. साइडवेज चॅनल म्हणजे ही त्याची डेप्थ झाली. ओके, ही त्याची डेप्थ झाली ह्या फ्लॅगची. ही जी डेप्थ आहे हे तुमचं फर्स्ट टार्गेट असेल. हीच डेप्थ जर तुम्ही ब्रेकआउटला लावली तर हे तुमचं फर्स्ट टार्गेट आहे. आणि सेकंड टार्गेट काय असेल, ही जी पोलची हाईट आहे, ही जी पोलची हाईट आहे हे तुमचं सेकंड टार्गेट झालं. ओके, फ्लॅग आणि पोल हा असा पॅटर्न आहे की जो आपल्याला सर्वात जास्त वेळा चार्ट पॅटर्न मध्ये दिसतो. आणि दुसरी गोष्ट, बऱ्यापैकी याचे टार्गेट्स मोठे असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये काय बघायचं आपल्याला, हा फ्लॅगचा जो डेप्थ आहे त्याचं जे टार्गेट आहे हे एकदा का हिट झालं की आपल्याला फक्त रॅलीमध्ये बसायचं आहे. याच्यामध्ये आपण ह्या ट्रेन मध्ये बसलो ना की इथून डायरेक्ट आपण पोलचं टार्गेट अचीव्ह करूनच ह्याच्यातून बाहेर पडायचं.
आता या ठिकाणी बघा, हा एक पोल आहे आणि हा एक फ्लॅग आहे. आता ही जी फ्लॅगची डेप्थ आहे हे तुमचं फर्स्ट टार्गेट इथे झालेलं आहे. फ्लॅगची डेप्थ हे तुमचं फर्स्ट टार्गेट. सेकंड टार्गेट ही पोलची हाईट, ही पोलची हाईट जी आहे ती इथे लावलेली आहे आणि इथे तुमचं सेकंड टार्गेट अचीव्ह झालेलं आहे. हा बुलिश फ्लॅग आहे, हा बेरिश फ्लॅग आहे. ओके, फर्स्ट टार्गेट काय असणार आहे आपलं? फ्लॅगची डेप्थ, आणि सेकंड टार्गेट आहे पोलची हाईट. ही पोलची हाईट आपण खाली लावली, हे सेकंड टार्गेट. फर्स्ट टार्गेट ही फ्लॅगची डेप्थ आपलं फर्स्ट टार्गेट आहे. आता हा साइड वेज चॅनेल आहे. साइड वेज चॅनेल मध्ये जेवढी चॅनेलची डेप्थ असते तेवढंच टार्गेट आपण वरती लावतो. सिंपल आहे करायला गेलं तर, पण जर तुमच्या ट्रेंड लाईन योग्य असतील तरच तुम्ही ह्याच्यामध्ये सक्सेस मिळवू शकता. जर ट्रेंड लाईन चुकीच्या असतील तर तुमचं फ्लॅग अँड पोलचं जे टार्गेट असेल किंवा कोणत्याही चार्ट पॅटर्नचं टार्गेट असेल तर ते रॉंगच होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी होमवर्क केलेला नाहीये त्यांनी मला लवकरात लवकर होमवर्क करून पाठवा. आता याच्यामध्ये बघा, हे काय आहे? रायझिंग वेज आहे. रायझिंग वेज मध्ये आपण कसं टार्गेट डिसाइड करतो? जी इनिशियल डेप्थ आहे तेच आपण खाली ब्रेकडाऊनला लावणार आणि इथे आपलं डाऊन साइडला टार्गेट अचीव्ह होणार. ओके, आता या ठिकाणी हे काय आहे? फॉलिंग वेज आहे. ही आहे फॉलिंग वेज. फॉलिंग वेज मध्ये पण इनिशियल डेप्थ आहे ती आपण ब्रेकआउटला लावणार. या ठिकाणी आपलं टार्गेट हिट. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ही फॉलिंग वेज आहे. फॉलिंग वेज मध्ये ही जी हाईट आहे किंवा डेप्थ आहे इनिशियल वेजची तेच इकडे आपलं टार्गेट होणार. या ठिकाणी टार्गेट हिट झालेला आहे. हा एक खूप सुंदर चार्ट आहे, बुलिश चॅनेल आहे हा. आणि प्रत्येक वेळी जिथे जिथे स्टॉकने पॉज घेतलेला आहे, ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेतलेला आहे, त्या प्रत्येक वेळी स्टॉकने एक चार्ट पॅटर्न तयार केलेला आहे.
इथे एक पोल आहे, इथे एक फ्लॅग आहे. फ्लॅग तयार होताना स्टॉकने फॉलिंग वेज क्रिएट केलेला आहे. आता फ्लॅग अँड पोलचं फर्स्ट टार्गेट काय असतं? चॅनेलची इनिशियल डेप्थ. ओके, ही डेप्थ आहे वेजची, ते तुमचं फर्स्ट टार्गेट झालं. सेकंड टार्गेट ही पोलची जी हाईट आहे हे तुमचं सेकंड टार्गेट इथे. परत ज्यावेळेस इकडे फ्लॅग अँड पोल तयार झाला त्यावेळेस परत स्टॉकने फॉलिंग वेज तयार केली होती. जी वेजची इनिशियल डेप्थ आहे ती तुमची इकडे अचीव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर ही जी पोलची हाईट आहे ते स्टॉकने गॅप अप देऊन अचीव्ह केलेली आहे. त्याच्यानंतर इकडे फ्लॅग तयार होताना रायझिंग वेजचा पॅटर्न तयार झालेला आहे. ही जी इनिशियल डेप्थ आहे ही तुम्हाला खाली मिळेल. त्याच्यानंतर ही जी पोलची हाईट आहे ही पण तुम्हाला डाऊन साईडला मिळेल. आता या ठिकाणी स्टॉकने काय केलंय? बेरिश फ्लॅग पॅटर्न तयार केलेला आहे. बेरिश फ्लॅग पॅटर्न तयार केलेला. याचा ब्रेकआउट अपसाईडला झाला. ही जी इनिशियल डेप्थ होती चॅनेलची ही तुम्हाला इकडे अचीव्ह होताना दिसते. ही पोलची हाईट होती ही तुम्हाला इकडे अचीव्ह होताना दिसेल. त्याच्यानंतर परत इकडे पोल आहे आणि इकडे फ्लॅग आहे. ओके, परत ही जी हाईट आहे ही तुम्हाला इकडे अचीव्ह होताना दिसेल. ही जी पोलची हाईट आहे ही तुम्हाला इकडे अचीव्ह होताना दिसेल या ठिकाणी. परत हा स्टॉक साइडवेज मध्ये ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी ट्रेंड लाईन ब्रेक झालेली आहे, स्टॉक खालच्या दिशेला धावतोय. या ठिकाणी इकडे आपल्याला एक पॅटर्न तयार होताना दिसतोय. हा आहे रायझिंग वेजचा. या ठिकाणी इकडे एक पॅटर्न तयार होताना आपल्याला दिसतोय, रायझिंग वेजचा पॅटर्न आहे. याच्यामध्ये रायझिंग वेज मध्ये जी इनिशियल हाईट आहे वेजची किंवा डेप्थ आहे ती आपण डाऊन साईडला लावणार आणि इथे आपल्याला टार्गेट अचीव्ह होताना दिसतंय. त्याच्यानंतर ट्रायंग्युलर पॅटर्न आहे. या ठिकाणी ट्रायंगल तयार झालेला आहे. ट्रायंगलची इनिशियल जी डेप्थ आहे ती आपण इकडे ब्रेकडाऊनला लावणार, आपल्याला डाऊन साईडला टार्गेट अचीव्ह होताना दिसतंय. जर ब्रेकआउट झाला असेल तर आपण हीच हाईट वरच्या दिशेला लावू शकतो आणि इकडे आपल्याला अप साईडला टार्गेट अचीव्ह होताना दिसेल. ओके, इकडे बघा सेम आहे. ही जी इनिशियल डेप्थ आहे ती आपण खाली लावली आणि इथे टार्गेट अचीव्ह झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण चार्ट पॅटर्न्स वरती आपले टार्गेट सेट करू शकतो, जे आपल्याला बरेच पॉइंट्स मिळवून देतात कमी कालावधीमध्ये.
आता नेक्स्ट लेक्चर पासून आपण इम्पॉर्टंट काही गोष्टी बघणार आहोत. त्यापूर्वी आपण आज काय शिकलो हे एकदा परत एकदा बघून घेऊया. आपण चार्ट पॅटर्न वरती टार्गेट कसं डिसाईड करायचं हे आपण आज बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये हेड अँड शोल्डर मध्ये जी हेडची हाईट असेल ती ब्रेकडाऊनला लावायची. इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर असेल तर हेडची हाईट आपण ब्रेकआउटला लावतो, अपसाईडला आपलं टार्गेट अचीव्ह होतं. त्याच्यानंतर डबल टॉप डबल बॉटम असेल तर जी हाईट असते टॉपची किंवा बॉटमची तेच आपल्याला ब्रेकआउट ब्रेकडाऊनला लावायचं आहे. डाऊन साईडला किंवा अप साईडला आपल्याला टार्गेट अचीव्ह होताना दिसेल. त्याच्यानंतर कप विथ हँडल मध्ये जी कपची डेप्थ असते ती तुम्हाला चॅनेलच्या किंवा हँडलच्या ब्रेकआउटला लावायची आहे आणि minimum three times maximum five times तुम्हाला टार्गेट अचीव्ह होताना दिसेल. आता ह्याच्यामध्ये गंमत काय आहे, फर्स्ट जे टार्गेट असेल म्हणजे फर्स्ट कपची जी डेप्थ आहे ते तुम्हाला पटकन टार्गेट अचीव्ह होईल. पण जर तुमच्याकडे पेशन्स असतील, वाट बघण्याची क्षमता असेल तर तुम्ही सेकंड आणि थर्ड टाइम साठी वाट बघू शकता, जे तुमचा जास्त टाइम घेतील पण तुम्हाला टार्गेट अचीव्ह करून देतील. त्याच्यानंतर फ्लॅग अँड पोल मध्ये फर्स्ट टार्गेट आपलं डेप्थ ऑफ the flag असेल आणि सेकंड टार्गेट आपलं हाईट ऑफ the pole असेल. बुलिश फ्लॅग मध्ये पण तेच आणि बेरिश फ्लॅग मध्ये पण तेच आहे. त्याच्यानंतर साइडवेज चॅनेल मध्ये जी चॅनेलची डेप्थ असेल तेच तुमचं टार्गेट असेल. जर तुमचा हा रेझिस्टन्स जर लाईट रेझिस्टन्स असेल तर एवढंच टार्गेट तुम्ही वरच्या दिशेला पण लावू शकता. फॉलिंग वेज आणि रायझिंग वेज मध्ये जी इनिशियल डेप्थ असते ते तुमचं ज्या ठिकाणी ब्रेकआउट ब्रेकडाऊन होईल त्या ठिकाणी लावून तुम्ही ट्रेड करू शकता. जर समजा रायझिंग वेजचा ब्रेकआउट डाऊन साईडला झाला तर ही इनिशियल डेप्थ घ्यायची आणि वरती लावायची खाल डाऊन साईडला. ओके, फॉलिंग वेजचा ब्रेकआउट अप साईडला झाला तर ही जी इनिशियल डेप्थ आहे हे वरती लावू शकता. जर ह्याच वेजचा ब्रेकडाऊन जर झाला तर ही डेप्थ घेऊन तुम्ही खाली जिथे ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होईल तिथे तुम्ही टार्गेटचा पॉइंट डिसाईड करू शकता. आता कालच्या लेक्चरमध्ये जे शिकलोय ते पण लक्षात तुम्हाला घ्यायचं आहे. इथे जर ब्रेकआउट होताना जर दोन ते चार दिवसांपेक्षा व्हॉल्यूम कमी असेल तर तिकडे ट्रेड घ्यायचा नाही. जर व्हॉल्यूम जास्त असेल तरच ह्याच्यामध्ये ट्रेडचा विचार करायचा आहे. त्याच्यानंतर ट्रायंग्युलर पॅटर्न मध्ये जी ट्रायंगलची इनिशियल डेप्थ असते ते तुमचं अप साईडला किंवा डाऊन साईडला जिथे तुमचा ब्रेकआउट ब्रेकडाऊन होईल तिथे तुम्हाला टार्गेट सेट करायचं आहे. ओके, नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डाव थिअरी बघणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये.